नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत लोंढा आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्याची आवक देखील कमी झालेली पाहायला मिळते. तर अं, भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला भाजीपाल्यांच्या दरावरती आज पाहायला मिळते. तर चला तर पाहू की आज सविस्तर बाजारभावाची काय परिस्थिती पाहायला मिळते. स्टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्टेटससाठी सरांचा दर जे येते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील स्टेटससाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात.
डायरेक्ट.
पिंक डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीचे दर जे आहेत पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलाबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे येते दोनशे पन्नास तर हलक्या मालासाठी एकशे पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर लाल गुलाबाचे दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या तसेच लाल झेंडूसाठी साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहेत पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला होतात. तर शेवंतीची क्वालिटीनुसार दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर तर हलक्या मालासाठी साठ ते सत्तर रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला होते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी तर हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते सत्तर रुपयापर्यंत दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी एक ते दीड रुपयापासून देखील आपल्याला पासलीसाठी दर पाहायला होते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीचे दर येते चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील, वीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीसाठी दर पाहायला होतोय. तुकडा गुलाबची क्वालिटी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी सरांचा दर जे आहे साठ तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतात. ते कांद्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस गाड्यांची आवक कांद्यासाठी झालेली पाहायला मिळते. तर दरामध्ये आपल्याला थोडीशी स्थिरता पाहायला मिळते. बरेच दिवसापासून नवीन कांद्याचे दर जे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईज मधील कलर असलेल्या मालासाठी दर पाहायला मिळतोय. सरासरी जर पाहिलं तर साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सरासरी आपल्याला कांद्यांची विक्री होताना मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्यांची आवक देखील आपल्याला थोडीफार पाहायला मिळते. तर जुन्या कांद्यासाठी देखील आपल्याला दर जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये कलर असलेल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर दहा ते तेरा बारा रुपयापर्यंत आपल्याला जुन्या कांद्याचे दर ही आपल्याला सरासरी दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक आज कमी झालेली पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते विलायती कोथिंबीरसाठी सहा ते सात रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते, तर गावरान कोथिंबीरसाठी आठ ते दहा रुपयापर्यंत दर पाहायला होतात. हलके माल जे ते तीन रुपयापासून देखील विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होतो. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच तर हलक्या मालासाठी दोन ते तीन रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होतो. हिरव्या मिरचीची आवक आपल्याला मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत देखील आपल्याला हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस तर हलक्या मालासाठी अठरा ते वीस रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये वाटाण्याची आवक देखील आपल्याला बरेच दिवसांपासून पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहे साधारणतः अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी सात रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. आलेची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आलेचे दर जे आहेत पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला होतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळते, परंतु हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतो. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा तर हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील बीटाचे दर दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे वीस ते पंचवीस रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होता. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. तर पांढऱ्या चायना काकडीचे दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील पांढऱ्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतात. वांग्यांची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहेत साधारणतः तीनशे ते तीनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी दर जे ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साठ साठ ते सत्तर रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये, एका दुसऱ्या वक्तासाठी ऐंशी रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला पेरूसाठी दर पाहायला होते. आवक कमी झाल्यामुळे पिंक तैवान तसेच व्ही एन आर पेरूचे दर जे आहेत आपल्याला बऱ्यापैकी वाढलेले पाहायला मिळतात. सुरपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुरपांचे दर जे आहेत अठरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी तेरा ते चौदा रुपयापासून देखील सुरपांसाठी दर पाहायला मिळतो. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतोय. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतोय. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील क- कलिंगडसाठी दर पाहायला मिळतोय.
वो कालिया ना.
खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतोय.